मागच्या रविवारी म्हणजेच अठरा तारखेपासून आहे ना जो पाऊस चालू झालेला आहे. रविवारी संध्याकाळी काहीतरी सात आठच्या दरम्यान पाऊस चालू झालेला होता, तो आजपर्यंत तसाच चालू आहे. आज आहे रविवारच आहे आजसुद्धा, आणि पूर्ण एक आठवडा ह्याच्यातच गेला आहे. बांधशेळ्या, काढ लेंढ्या, बांधगुरं, काढ शेण, टाक वैरण, वैरण काढून आण, सा काय ते निवाऱ्याला वैरण आणून ठेव, हीच कामं सतत चालू आहेत. ह्या कामांमुळं इतर कोणती कामं पण सुचेना झालेत. आणि चिकचिक चिकचिक जिकडं बघावं तिकडं पावसाची चिकचिक, का ती चिखल, एकदम नको नको जीव होऊन गेलेला आहे या पावसाने. तर तुमच्याकडे आहे का हो असा पाऊस? पूर्ण एक आठवडा झाला रविवारपासून जो चालू झालेला पाऊस आहे तो आज पंचवीस मेचा रविवार, पण आजही पाऊस चालूच आहे आणि जोरात येत नाही आहे. असं नाही आहे की गावच्या ठिकाणी म्हटलं तर पाऊस येतो कसा, खूप जोराचा पाऊस येणार, वारा वगैरे सोबतच येणार आणि नंतर कडक ऊन पडणार, सगळं ओलं करणार आणि नंतर कडक ऊन पडणार. ते छान वाटतं तो पाऊस बघायला, ते सगळं वातावरण. एवढा पाऊस झाला तरी माती अंगाला चिकटत नाही, चिखल पायाला लागत नाही. पण हा जो पाऊस आहे ना हा बंदच व्हायचं नाव घेत नाही. पंधरा मिनटं कुठं बंद झाल्यासारखं करणार की झालंच याचं चालू, नंतर पंधरा मिनटं बंद झाल्यासारखं करतोय की परत आणि येणार. म्हणजे पावसाची आणि आमची जसं काही शिवना पाणी चालू आहे. आणि हे पावसामध्ये ना हे असं गुरांचं, शेळ्यांचं, कोंबड्या कुत्र्यांचं सगळं बघायचं म्हणजे एक काय म्हणतात ते कसरतच आहे, तारेवरची कसरत असल्यासारखं चालू आहे आमचं. तर दूध उत्पादक होणं पण काही सोपं नाही बरं का. माझ्याकडे तर ह्या चार पाचच गाय आहेत, तरी पण मी दमून गेली. मी विचार करते की जे दूध उत्पादक मोठे मोठे आहेत, ज्यांच्याकडे पन्नास पन्नास शंभर शंभर गायी आहेत, तर त्यांचं नियोजन कसं असेल कुणास ठाऊक, काय करत असतील ते, कसं काय वैरणीचं काय. एक दिवस दोन दिवस पाऊस असेल तर त्याला चाऱ्याचं नियोजन करता येतं माणसाला, एक दोन दिवसासाठी माणूस स्टोअर केलेला चारा घालू शकतं. पण असा आठवडा आठवडा जर पाऊस लागून राहणार असेल तर नुसत्या गडब्यावर काय वैरण निघणार गायांना आणि किती किती घालणार ना, त्यांचं पोट तरी कसं भरणार ह्या सुक्या चाऱ्यावर एवढ्या. आणि त्यात काय म्हणतात ते परीक्षा बघितल्यासारखे अजून असं झालेलं आहे की कुटी मशीन बंद आहे, लाईट लाईटीचे प्रॉब्लेम असल्यामुळं कुटी मशीन बंद आहे. आणि जी इळी आहे वैरण कापून टाकायची ना, तिचं पण खिळा तुटून निघलाय उपसून त्या लाकडामधून. मग ही अशी कुऱ्हाडीने तोडून वैरण घालायला लागते. एकदम आहे ना दमछाक झाली आहे माझी. आणि पावसाचा ना माझा जसं काय पावसाचा आणि माझा शिवणापाणीचा खेळ चालू आहे, जो की न संपणारा खेळ आहे.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सकाळपासून पाऊसच चालू आहे यार, बंदच नाही. किती दिवस राहणार आहे काय माहिती. कोणी म्हणतं आठवडाभर राहणार आहे, कोणी म्हणतं पंधरा दिवस राहणार आहे, कोणी म्हणतं दोन तीन दिवस सांगितली वांबळ. आणि आमच्याकडे टी व्ही नसल्यामुळे आम्हाला काय अपडेट माहिती पडत नाही त्या. तर सकाळपासून आहे ना मीटिंग बसली होती महिला मंडळाची. काय ना एवढं निवांत वेळ भेटत नाहीत ना गावच्या महिलांना. आणि मग असं पाऊस आल्याच्या नंतर थोडा वेळ बसलो होतो आम्ही. तर आता ते उठून गेल्या, म्हणजे आता जवळजवळ साडेचारचं टायमिंग झालेलं आहे. आणि आम्ही पाणी भरून घेतलं अण्णांनी मी आणि ह्याला जावयाच्या मुलाला मोटर चालू करायला सांगितली होती. तर आता ड्रममध्ये पाणी गरम आहे तोपर्यंत, म्हणजे बोरचं पाणी आलेलं कसं उबदार असतं ना पाणी, पावसाचं पाणी जास्त थंड असतं, तर ते गरम पाणी आहे तोपर्यंत पाणी पितील गाया, कारण दोन तीन दिवस झालं खूपच थंड थंड वातावरण आहे. तर चला गाया पाणी पाजून घ्यायच्यात आपल्याला आणि शेण उचलून टाकायचे ते सकाळी जे जमा करून ठेवले ते. कशा बसल्यात बिचाऱ्या, खूपच चिकचिक झाली, पण काय करणार, चालायचंच. पाऊस पण गरजेचाच आहे, पण असं सतत नाही लागून नाही राहायला पाहिजे ना. भुरभुर अजून पण चालूच आहे पावसाची, दिसते का नाही मोबाईलमध्ये नाही दिसत, एकदम भुरभुर चालू आहे. चला तर मग आपण गाया पाणी पाजून घेऊया, परत वेळ होईल आणि गाया पाणी पिणार नाहीत. सकाळपासून पाण्यात तोंड पण घातलेलं नाही गायांनी. तर चला गाया पाणी पाजून घेते मी आता पहिल्या.
एवढ्या एकेका टायमाला ह्या दोन दोन तीन तीन घागरी पिणाऱ्या गाया, पाणी पाणी पिणाऱ्या गाया ह्या अक्षरशः या चार पाच दिवसात आहे ना एकाच टायमाला ते पण अर्धी अर्धी बादली पाणी पितायत. काय करतील त्या तरी बिचाऱ्या. अंगावर सतत पावसाची धार, आजूबाजूला सगळं काय म्हणतात ते सादळलेलं एकदम नरम नरम वातावरण आणि वरून थंड पाणी प्यायचं, ती वैरण पण भिजलेलीच खायची. त्यांचा पण जीवच आहे ना, त्या पण कसं खाणार ना, किती खाणार. आणि पाणी कमी पिल्यामुळे आणि वैरण कमी खाल्ल्यामुळे दुधाच्या दुधावर परिणाम होतो, लगेच लगेच दुधाला फटका पडतो. म्हणजे फटका म्हणजे कसा की जी गाई पंधरा लिटर वीस लिटर दूध देणारी अशा असतील त्या सरळ दहा बारा लिटरवरच येतात. हा फरक पडतो दूध उत्पादकांना. सततचा पाऊस पण चांगला नाही, पाऊस खूप गरजेचा आहे शेतकऱ्यांसाठी, खूप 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 महत्त्वाचा आहे पाऊस. पण हा असा पाऊस नाही बरोबर. ही असा पाऊस आहे ना रोगराई पसरणार ह्याच्यामुळे याच्यामुळे गुरांचे हाल, माणसांचे हाल, काय करणार माणूस, किती एका जागेवर बसून तर किती दिवस राहणार ना. आणि शेतकऱ्यांना असं एक जागेवर बसून शक्य आहे का? असं गुरं फिरवून आणणं, गुरांना वैरण काडी जमा करणं, हे सगळं रोजची रोज त्यांची डेली कामं असतात. आणि असं एका जागेवर बसून दिवसभर एकाच जागेवर स्टोअर करून ठेवलेला चारा त्यांना टाकत राहायचं दिवसभर, हे शेतकऱ्याला पण शक्य नसतं. आणि या जनावरांना पण एका जागेवर असं दिवस दिवस डांबून टाकलेलं ते पण बरोबर नसतं. त्यांचे पण पाय मोकळे व्हायला लागतात ना, नाहीतर पायामध्ये मुंग्या भरतात, खालून पण ओलं आणि वर पावसात पण बांधायचे ह्यांना सोयीचं नसतं. गावरान गाईचं काही नाही प्रॉब्लेम, गावरान गाया कुठेही बांधल्या, म्हशी गावरान गाई कुठेही पावसात अक्षरशः असल्या तरी त्यांना काही फरक पडत नाही. पण ह्या जर्शी गायांना आहे ना, जर्शी गाय त्यांना एवढं सांभाळायला लागतं ना, या जर पावसात झोडपून निघाल्या की मग समजायचं आजारी पडल्याच. गायांना पाणी पाजेपर्यंत पाऊस आला. गायांना ह्या तिघींना पाणी पाजलं आणि त्या दोघींच्या पुढे बादल्या तशाच ठेवल्या आणि पळत आली घरात. कारण आज मी ड्रेस घातलाय, कारण आहे ना काय होते, साडी ना सतत भिजायचं, ती साडी ओली राहते अंगामध्ये आणि सारखी कवर कपडे बदलणार ना. एक मिनिट बॅक कॅमेऱ्यांना पुढे बादली तशीच ठेवली, तिच्या पुढे पण बादली तशीच ठेवली.
आता काय करते, शेळ्या सोडून आणते. फक्त झिमझिम येते की लगेच जाते, पण ती ओलं करून जाते सगळंच, बाहेर निघायचं नाही असं पावसाचं म्हणणं आहे. तर चला आता शेळ्या घेऊन येते इकडं, इथं बांधते आणि त्यांना खायला टाकते जरा. हिरवं तर काय नाही शेळ्यांना आता खायला, वैरण आणायची गंजीतली अजून काढून. लाईटीचं अजून नाटक चालू आहे, ये जा ये जा सारखी चालू आहे. मोबाईल चार्जिंगला लावते आणि गाय शेळ्या आणून बांधते आणि मग गंजीतली वैरण आणायला जाऊया. माझं तर झालंय काय माहितीये का, ही शेण उचलून लेंड्या उचलून आणि ते सारखं गायांचं करून करून आहे ना मला जेवणच जाईना झाले. अक्षरशः तोंडापुढं भाकरच घ्यावीशी वाटत नाही. दिवसातून चार चार वेळा चहा बनवून पिते, पण मला जेवण जेवायला नको वाटायला लागले. खूपच घाण वाटायला लागली, एकदम चिक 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 चिडचिड चिडचिड, थांबायला नको वाटायला लागले एका जागेवर. कुठं स्वच्छ दिसत नाहीये, जिकडं बघावं तिकडं घाण दिसते, जिकडं बघावं तिकडं घाण दिसते. कसं काम करावं आहे का. परत पाऊस चालू झाला, इथं दिसतोय बघा, सेल्फी कॅमेरा चालू केलाय मी. शेण उचलून पाणी पाजलं तवर पाऊस, शेण उचलून टाकलं तवर पाऊस. वैरण आणायची अजून गंजीतून जाऊन. हाल आहेत दूध उत्पादकांचं कमी हाल आहेत, पण गुरांचं जास्त हाल आहेत, त्यांचं जास्त हाल आहेत. त्यांना खायला भेटेना वेळेवर म्हणून वाईट वाटतं जास्त. आमच्याकडे गाई गुरांसाठी हा ज्वारीचा कडबा ना असा स्टोअर करून ठेवला जातो, पण ती आमची गंज पूर्ण नव्हती झाली. विकत कडबा घेतला होता, घरचा काही होता, पण ते गंजीचा आहे ना शेडा काढायला जमलं नव्हतं, कमी पडला कडबा आणि ते झाकून ठेवलं तरी पण आमचा कडबा भिजून गेला. शेडा काढला ना तर व्यवस्थित राहतो कडबा पूर्ण, म्हणजे भिजायला त्यांना जागा राहत नाही ना. आणि हे काय झाले, वरून ओपन असल्यामुळं म्हणजे वर शेडा काढायला कडबा कमी पडला, त्यामुळं आहे त्याच्या आहे त्याच परिस्थितीमध्ये त्याला झाकून ठेवलं तर ते वरून सगळं पाणी आतमध्ये गेले आणि कडब्याचं नुकसान व्हायला लागले. तर लवकरात लवकर हा पाऊस जर उघडला ना तर हा कडबा आम्हाला उलगडून परत एकदा चोपून लावायचा आहे आणि नीट झाकून ठेवायचा आहे. पण आता तो पाऊस कधी उघडेल तोपर्यंत या कडब्याचं शेण होऊ नये म्हणजे झालं.
काम तर कोणतं दिसेना आणि हात काय बसेना. तर एवढं सगळं करता करता झालेलं आहे संध्याकाळचं टायमिंग आणि हे आहे आमचं खुराकाचं आणि धारांचं टायमिंग. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
बाजीने बघ ते तेलकट जरा शिरट झाकण लावायचं नीट नाही, काय नाही.
हाय मग कोण कुणी लावायचं, तुम्ही कमी डब्यात आपण घालतोय म्हणल्यावर आपणच बघितलं पाहिजे ना झाकण कसं आहे ते.